नमस्कार मंडळी, मोहिलशेठ धुमाळ यांची नवीन खरेदी महाराज शांताराम वाघ, राहणार गोदरी यांची मित्रांनो विक्रमी विक्री आहे आणि मोहिलशेठ धुमाळ यांच्या दावणीला बकासूरचा आता छोटा भाऊ मित्रांनो आला आहे महाराज. बघताय गिडेगाव मैदानामध्ये सेमीमध्ये डावी खांदी फिट आहे आणि पब्लिकने सुद्धा जबरदस्त टॉप पळतो. आणि अशी अपडेट आली आहे की कालच मित्रांनो टॉपची खरेदी झाली आहे. लवकरच वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये हा महाराज आपला पळताना दिसणार आहे. बघताय काय तो तुफान असा स्पीड आहे महाराजला. सोबत नंदी होता तो सुद्धा जबरदस्त होता, परंतु डावी खांदी उजवे खांदी दोन्ही खांदे फिट आहे महाराज. आणि या नंदीची खरेदी नक्की कुठून केली आहे तर मित्रांनो गोदरी, तालुका चिखली व जिल्हा बुलढाणा इथून मित्रांनो या नंदीची खरेदी केली आहे. लवकरच वडकी हिंदकेसरी मैदानात हा नंदी मैदान गाजवताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.